Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्येही अनेक नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स बघायला मिळतात आणि सध्या तर साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवरती रेडीमेड ब्लाऊज घालणे स्त्रिया पसंत करतात, कारण असे रेडीमेड ब्लाउजेस अनेक साड्यांवरती पेअर करून वापरता येतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाउजेसचे काही डिझाईन्स आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये असे जॉर्जेट सिल्क फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. सध्या यामध्ये असे स्टायलिश, डिझायनर, फॅन्सी सर्वच प्रकार बघायला मिळतात. व्हीनेक पॅटर्न आणि डिझायनर स्लीव्ज वर्कमुळे हे ब्लाऊज साडीसोबत पेअर केल्यानंतर खूपच स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. प्लेन साडीसोबत, पार्टीवेअर साडीवर, कॉटन, सिल्क अशा सर्वच साड्यांवर हे ब्लाऊज तुम्ही पेअर करून वापरू शकता. जवळजवळ सर्व साड्यांवर मॅच होतील असे कलर यामध्ये अवेलेबल आहेत. असे ब्लाउजेस तुम्हाला 500 रुपयांच्या रेंजमध्ये मिळतील. सध्या बऱ्याच जणी या ट्रेंडी आणि स्टायलिश लुकसाठी अशा प्रकारचे सॉफ्ट सिल्कचे डिझायनर ब्लाऊज घालणे पसंत करतात. असे एम्ब्रॉयडरी वर्कचे, सेक्विन वर्कचे ब्लाऊजही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हेवी वर्कचे असे ब्लाऊज सिम्पल साडीलाही स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. अशा प्रकारचे फॅन्सी ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीसोबत मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. या ब्लाउजेसची किंमत 500 रुपयांच्या रेंजमध्ये आहे. असे सॉफ्ट सिल्क फॅब्रिकचे ब्लाउजेस हे वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न्समध्ये बघायला मिळतात. मॉडर्न, ट्रेंडी, स्टायलिश दिसण्यासाठी सध्या अशा प्रकारचे घिबली सिल्कचे हँडवर्कचे ब्लाऊज घालण्याचीही खूपच फॅशन ट्रेंड करत आहे. हे ब्लाऊज कॉलर नेक पॅटर्नमध्ये असल्याने युनिक आणि खूपच स्टायलिश दिसतात. रिच, क्लासिक आणि यंग दिसण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज साडीसोबत मॅच करून वापरू शकता. हँडवर्कच्या ब्लाउजेसमध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नचे भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहेत. असे हँडवर्कचे ब्लाउजेस 1000च्या रेंजमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. सध्या डेलीवेअर साड्यांवर, कॅज्युअल साड्यांवर, ऑफिस वेअर साड्यांवर अशा प्रकारचे कॉटनचे प्रिंटेड ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन सुरू आहे. Ikat print, Kalamkari print, floral print, वेगवेगळ्या प्रिंट वर्कमध्ये असे ब्लाउजेस अवेलेबल आहेत. सिम्पल आणि स्टायलिश असे दोन्ही पॅटर्न या कॉटन फॅब्रिकच्या ब्लाउजेसमध्ये आपल्याला बघायला मिळतात. डेली स्मार्ट, सुंदर दिसण्यासाठी तुम्ही असे कॉटनचे ब्लाऊज साडीसोबत नक्कीच पेअर करून वापरू शकता. 300 ते 400च्या रेंजमध्ये असे ब्लाउजेस उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.